दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमचं आपल्या Hanuman Dairy Farm YouTube मध्ये सहर्ष स्वागत आहे. आपलं पूर्ण नाव आणि परिचय सांगा.
माझं पूर्ण नाव परमानंद विलास परब, मालवण-सिंधुदुर्ग आलोय. याच्या आधी मी पाटील साहेबांकडनं चार म्हशी नेल्या, त्यांचा रिझल्ट चांगला आला म्हणून परत साहेबांबरोबर हरियाणाला गेलो, तिथनं पण चार म्हशी घेऊन आलो आणि आता परत दोन म्हशी नेतोय. एकूण 10 म्हशी साहेबांकडनं मी नेल्या आहेत आणि नेतोय आता. त्यांचा रिझल्ट चांगला आहे. आता पण त्यांचं मी डायरेक्ट घेऊन जातोय. आता काय दूध बीध चेक करत नाही, त्यांच्या विश्वासावर मी नेतोय आता.
आज सकाळी आपल्या पाच गाड्या आलेल्या होत्या. आलेल्या हिने दोन म्हशी सिलेक्ट केल्या आणि न दूध बघता बघता सड चेक केल्यात आणि आता गाडी भरून झाल्यात. कारण एवढा विश्वास का झालाय की याच्या अगोदर आपण टोटल आठ म्हशी खरेदी करून यातून दिलेल्या आहेत आणि टोटल सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये म्हटलं तर 200-250 म्हशी तर आता गेल्या असल्या एक वर्षात. आणि मालवणमध्ये आपल्या तुमच्या संघ आजूबाजूची लोक म्हटलं तर एक 40-50 यांच्या मालवणमध्ये म्हशी गेल्यात.
हो हो. हो.
त्यामुळं जो कोकण भाग आहे ते आपल्या इथे येऊन खात्रीशीर म्हशी घेऊ शकताय. इथं आल्यानंतर पूर्ण दुधाची गॅरंटी, काटा, भांड, ओवान, उकणे, पूर्ण म्हशीची गॅरंटी देऊन आम्ही विक्री करतोय. आणि यांच्या इथे पहिला तर एकही म्हस फेल गेलं नाही आतापर्यंत. सगळ्या म्हशी ज्या दिलेल्या आहेत त्या सगळ्या दूध पण व्यवस्थित दिल्यात आणि गाभण पण टाइम ते टाइम व्यवस्थित गेलेले आहेत.
हो.